पाहायला गेलं तर गजानन स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळत आहेत आणि गोलंदाजी मार्क वरती सागरला पाचारण केलं गेलंय. त्याचप्रमाणे नॉन स्ट्राईक एंड वरती सुपियान ला पाहायला मिळतंय. मैदानाच्या आतमध्ये थोड्याच वेळात एक घमासान युद्ध पाहायला मिळणार आहे, ते म्हणजेच पाचगाव स्पोर्ट्सच्या विरोधात Sainik Takali स्पोर्ट्सचा संघ. सलामीची जोडी दाखल झाले. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज देखील दाखल झालाय. पहिलं षटक म्हणजेच पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी सागरला इथे मात्र पाचारण केले गेलंय. ही मॅच चार षटकांची असेल, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची. पंच महेश बुवा सरांचा इथे इशारा आलाय, सामन्याला सुरुवात होते. पहिला ball Sagar right arm over the wicket. पहिलाच बॉल यावेळेला ऑफ स्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू, इथे मात्र पंचांनी मात्र डॉट बॉलची घोषणा केली. म्हणजेच पहिला चेंडू चांगल्या प्रकारे हाताळला गेलाय. पहिल्या चेंडूवरती एकही धाव इथे मात्र आली नाहीये. ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू स्लाइस करण्याचा प्रयत्न, यावेळेला विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसरतोय. यावेळेस देखील कमालीचा चेंडू पाहायला मिळाला. इथे मात्र पुन्हा एकदा फलंदाज बीट झालाय. चेंडू जातोय पुन्हा एकदा विकेट किपरच्या हातामध्ये. सलगचा येणारा दुसरा डॉट बॉल पाहायला मिळतोय. थोडस लेग स्टंप खेळून खेळण्याचा प्रयत्न, रूम बनवून खेळण्याचा प्रयत्न इथे फलंदाजाचा पाहायला मिळतोय. जागा बनवायचा प्रयत्न आणि जागा बनवून फटके मारण्याचा प्रयत्न फलंदाजाचा सध्याच्या घडीला दिसतोय. त्यामुळेच थोडंसं अपयश देखील फलंदाजाच्या खात्याला आलंय. सलगचे दोन डॉट बॉल पाहायला मिळत आहेत. यावेळेस देखील चांगला चेंडू पाहायला मिळाला. इथे मात्र पुन्हा एकदा कमालीचा चेंडू हाताळला गेला. सलगचा येणारा तिसरा डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच पंचाच्या भूमिकेत महेश बुवा सर पंचाची भूमिका देखील चोख बजावली जाते. यावेळेस स्टेप आउट करून लॉंग ऑफ क्लिअर करत असताना बॉल जातोय कॉमेंट्री बॉक्सला मानवंदना देणारा एक दर्जेदार षटकार. Thank you D C. यावेळेस मात्र साग सागरच्या विरोधात फटका तर चांगला केला गेलाय. पहिल्या तीन चेंडूवरती स्ट्रगल मध्ये पाहायला मिळाले होते. यावेळेस देखील टप्पा पडल्यानंतर चेंडूने उसळी घेतली. आणखीन एक चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या तीन चेंडूंचा जर विचार केला गेला तर बॉलला येऊ देत होते आणि फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र ती चौथ्या चेंडूवरती स्टेप आउट केले, बॉल पर्यंत जाऊन पोहोचले आणि षटकार ठोकला. त्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजाने देखील आपली लाईन लाईन थोडीशी चेंज केली, थोडासा बॅक ऑफ लाईन डिलिव्हरी केली, त्यामुळे फलंदाज पुन्हा एकदा बीट झालेला पाहायला मिळत आहे.
यावेळेस पुन्हा एकदा स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. यावेळेला पुन्हा एकदा चांगली लाईन अँड लेंथ पाहायला मिळाले. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटका अखेरीस सहा धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. End of first over, six runs without loss. गोलंदाजी मार्कवरती दुसऱ्या षटकासाठी सुशीलला पाचारण केले गेले. स्ट्राईक वरती सुफियानला पाहतोय आपण. मागचं षटक पॉवर प्लेचं षटक, एक षटकार जरी ठोकला गेला असला तरी कमालीचं षटक राहिलंय. फक्त आणि फक्त त्या षटकाराच्या मोबदल्यात सहा धावा कुठे आल्या, त्या म्हणजेच Pachgao Sports संघाला. तिचं कमालीची गोलंदाजी, षटकारानंतरचे सलगचे पाच डॉट चेंडू पाहायला मिळालेत. कमाल केले गोलंदाज सागरने मागच्या षटकामध्ये. तर दुसऱ्या षटकामध्ये पाचारण केले गेले ते म्हणजेच सुशीलला. स्ट्राईक एंडवरती सुफियान आतापर्यंत एकही चेंडू फेस केला नाही, तोच सुफियान सध्याच्या घडीला स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती Sushil, right arm over the wicket. पहिला बॉल आणि पहिल्याच बॉलवर बिग हिट करण्याचा प्रयत्न. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नव्हता. फलंदाज नक्कीच या चेंडूवरती बीट झाले पाहायला मिळत आहेत. पहिला चेंडू इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. दुसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती, दुसऱ्या षटकाची सुरुवात देखील चांगली झाली. यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट केलाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, पकडला गेलाय झेल, संपलाय सुफियानचा खेळ. Sufiyan back to dugout. Rahul Dere sir कुठे असाल तर विनंती आहे की कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. राहुल डेरे सर विनंती आहे की कॉमेंट्री बॉक्समध्ये संपर्क साधायचा आहे. स्थानापन्न व्हायचं स्टेजवरती येऊन.
आतमध्ये दाखल झालाय पुष्पराज, मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. यावेळेस पुष्पराजच्या बॅट मधून फटका केला गेलाय. लॉंग ऑफ रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. एकेरी धावेवरती समाधान मानावं लागेल. एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र सात वरती जाऊन पोहोचले. सात धावा तब्बल धावफलकावरती लागल्या गेल्या. तर दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. गोलंदाजांनी या मॅच मध्ये नक्कीच कमाल केले. यावेळेस पुन्हा एकदा पंचांनी इथं मात्र दंडित केलं गेलंय. यावेळी ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू इथं मात्र पंच महेश बुवा सर आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीमध्ये दंडित करताय. एक्स्ट्रा धाव धावफलकावरती ऍड झाले. त्या एक्स्ट्रा धावेने संघाची धावसंख्या मात्र आठ वरती जाऊन पोहोचले. यावेळेस देखील टप्पा पडल्यानंतर चेंडूने थोडीशी उसळी घेतली. या चेंडूवरती देखील नक्कीच एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. तोपर्यंत षटक नक्की चांगल्या प्रकारचं हाताळलं गेलंय. या स्पर्धेमध्ये पंचांची भूमिका महेश बुवा सरांनी चोख बजावले. यावेळेस इथे मात्र डेड चेंडू पाहायला मिळाला, डेड बॉल पाहायला मिळतोय. मॅचचा जर विचार केला गेला तर पहिलं षटक षटकार ठोकून देखील फक्त आणि फक्त सहा धावांचं राहिलं. म्हणजेच नक्कीच चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली ती म्हणजेच गोलंदाज सागरची. दुसऱ्या षटकामध्ये जर विचार केला गेला तर आतापर्यंत तीन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि दोन धावा आतापर्यंत फक्त आणि फक्त खर्च केल्या गेल्यात. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि फक्त आणि फक्त यावेळेस पुन्हा एकदा पॉईंटच्या दिशेने फटका तर केला गेला. गॅपमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, सुईतून धागा काढला, बॉल जातो बॅकवर्ड पॉईंट सीमारेषा पार, चौकार.